व्यासपीठावर बसली. हा महाराष्ट्र संतांचा आहे, ऋषी मुनीचा आहे, हा देश महापुरुषांचा आहे. आणि आज ऋषी मुनी आणि संतांच्या शुभ हस्ते राम मंदिराच्या शिलान्यासचं भूमिपूजन झालं. आणि आज खरं म्हणजे तुमच्या सर्वांच्या वतीने मी या मतदारसंघाचा बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून या सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे खडेश्वरी बाबांनी मला सांगितलंय की आपल्या आश्रममध्ये रामाचं मंदिर झालं पाहिजे आणि त्यांचं स्वप्न खूप दिवसापूर्वीचं होतं. मला जेव्हा सांगितलंय, सर्व भक्तांची इच्छा होती तर खर्डेश्वर बाबाच्या आश्रममध्ये रामाचं मंदिर झालं पाहिजे, त्याच्यात पुढे कसूर राहता कामा नये. आणि आज ते शिलापूजन या मराठवाड्यातले नव्हे तर देशातून आलेले, शिर्डीपासून नाशिक पासून आलेले सर्व संत ऋषी मुनीच्या हस्ते भूमिपूजन झालं. हे भूमिपूजन आणि त्याला पूजेला बसण्याचा मान आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या ना बाबाच्या आशीर्वादामुळे मी बघतोय. बाबाची धडपड स्वतःच्या स्वार्थासारखी नव्हे तर हजारो वर्षे रामाचं मंदिर या तुपेवाडी आणि या बदनापूर आणि जालना जिल्ह्यात कसं देखणं बनेल हे स्वप्न बाबाच्या तोंडून आम्ही ऐकतो. मी खरं म्हणजे त्यांची जी व्यवस्थापन समिती, बाबांनी पहिले दगड पास करायला दिली, त्याचा कसा असावा दगड, तो किती वर्ष टिकला पाहिजे, की बाबाचं स्वप्न आहे एक हजार वर्षापर्यंत त्याची गॅरंटी असली पाहिजे. हे तुम्ही आम्ही करू शकत नाही.